नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. खरं तर हा व्हिडिओ टाकायला उशीरच झाला. बघा, 21 डिसेंबर 2025 पासून पौष महिना सुरुवात झालेली आहे आणि 18 जानेवारी 2026 पर्यंत हा महिना असणार आहे. तर या महिन्यामध्ये सूर्यदेवाची आपल्याला उपासना करायची असते आणि ही उपासना कशी करायची, काय करायची, नोकरीत अडचणी येत असतील तर काय मंत्र म्हणायचा, नोकरीत बढती हवी असेल तर सगळ्यात प्रभावी सेवा ही सूर्यदेवाची उपासना असते. तर चला जाणून घेऊया आपण पौष महिन्यामध्ये काय काय करू शकतो. बघा, तुम्ही पौष महिन्यामध्ये गुरुचरित्राचे पारायण करू शकता, कुलदेवीला जाऊ शकता, दुर्गा सप्तशतीचे पारायण करू शकता, नवनाथाचे पारायण करू शकता, मल्हारी सप्तशतीचे पाठ करू शकता. त्यानंतर बघा, सूर्यनारायणाची पूजा आपल्याला रोज करायची आहे. तर सूर्यनारायणाची पूजा करत असताना आपल्याला बघा, या पौष महिन्यामध्ये दर रविवारी सूर्यनारायणाचं व्रत असते. ते व्रत जर प्रत्येक स्त्रिया करतच असतात, पण पौष महिनाभर आपल्याला सूर्यनारायणाची काही सेवा करायची असते. तर ती कशा पद्धतीने करायची, तर चला जाणून घेऊया. बघा, उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ देणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, जो सूर्योदय होत असतो तर त्या सूर्योदयाला, सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. तर ही जी सेवा आहे ती आपल्याला रोज करायची आहे. तर ही सेवा आपण 6:30 ते 8:30च्या दरम्यान आपण ही सेवा करू शकतो. नंतर 9 ते लगेच 12 वाजेपर्यंत, 12:30 नंतर ही सेवा करू नका, कारण 10 नंतर सूर्य जो आहे तो जास्त प्रमाणात तपत असतो. आता थंडीच्या दिवसामुळे आपल्याला ते कळत नाही, पण त्याची जी प्रकाशाची तीव्रता असते ती वाढलेली असते. तर उगवत्या सूर्याला अर्घ देणे आणि त्याची पूजा वगैरे करणे खूप महत्त्वाचं आहे आणि खूप फलदायी आहे. बघा, सूर्यदेव असे, सूर्यदेव आणि चंद्रदेव यांना आपण असं रोज पाहू शकतो, यांचं रोज दर्शन आपण घेऊ शकतो. जर जन्मकुंडलीमध्ये आपल्या सूर्यदेवाला जर आपल्याला बलवान करायचं असेल तर आपल्याला ही सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. विद्यार्थी वर्गाने तर आवर्जून ही सेवा केलीच पाहिजे. घरामध्ये जर मुलगा मुलगी विद्यार्थी असेल, अर्थातच त्यांनी सकाळी उठून आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर सूर्याला जल अर्पण केले पाहिजे. तर जल अर्पण करत असताना एक तांब्याचा लोटा आपल्याला घ्यायचा आहे. त्या तांब्याच्या लोट्यामध्ये स्वच्छ जल आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, स्वच्छ जल घेऊन आपल्याला त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक फूल असेल तर ते फूल टाकायचं आहे. त्यानंतर पांढरे तीळ थोडेसे आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि हे अर्घ्य आपल्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की हे जे जल आहे हे आपल्याला खाली जमिनीवर पडू द्यायचे नाही आहे, कारण ज्या ठिकाणाहून जर कोणी जात असेल किंवा घरातलं कोणी वावरत असेल तर त्यांचे पाय त्या जलावरती पडले नाही पाहिजे. त्याने अजाणतेने आपल्याकडून पाप घडत असते. म्हणून बघा, जल अर्पण करत असताना आपल्याला सगळ्यात मोठी काळजी घ्यायची आहे. ते जल अर्पण करत असताना तुम्हाला जर उगवता सूर्य दिसत असेल तर त्या दिशेला तुम्ही झाडाच्या खालीसुद्धा जल अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही एखादं भांडं घ्या, त्या भांड्यामध्ये सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि हे जे पाणी आहे हे एखाद्या झाडाच्या खोडात टाका. आता इथे टाकत असताना तुम्ही तुळशीला हे पाणी टाकू नये. तुळस सोडून बाकी कोणत्याही झाडाला हे जल तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर पौष महिन्याभर आपल्याला आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. आदित्य हृदय जे स्तोत्र आहे ते घरातील जे लहान मुलं असतात त्यांना हे शिकवणे खूप महत्त्वाचं आहे. कारण शिक्षणामध्ये ज्या काही अडचणी येतात, नोकरीत काही अडचणी येत असतील किंवा नोकरीत बढती होत नसेल तर हा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करून झाल्यावर तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायला पाहिजे. 2-4 मिनिटाचं आहे बघा. आता जे नित्यसेवेचं स्वामी समर्थ महाराजांचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये हे आदित्य हृदय स्तोत्र आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा किंवा गुगलला सर्च करून तुम्ही PDFद्वारे हे स्तोत्र पठण करू शकता. बघा, पत्रिकेतील जर सूर्यग्रह बलवान झाला तर अर्थातच नोकरीत कोणत्याही पद्धतीच्या अडचणी येत नाही आणि नोकरीत बढतीसाठी सगळ्यात प्रभावी ही सेवा आहे. त्यानंतर बघा, ही सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण केल्याच्या नंतर हे आदित्य हृदय स्तोत्राचे आपल्याला पठण करायचं आहे. घरातल्या आता काही स्त्रियांचं म्हणणं असते तर मुलांसाठी आम्ही ही सेवा करा का, तर बघा, मुलांनी ही सेवा केली तर त्यांनासुद्धा संस्कार घडायला मदत होते आणि रोज 8 दिवस जर आपण कंटिन्यू त्यांच्याकडून करून घेतलं तर त्यांना ती सवय लागून ते सुद्धा ही सेवा करायला लागतात. आणि त्यांना स्वतः केलं तर त्यांच्या जन्मकुंडलीत काही पत्रिकेत काही सूर्य ग्रह जर वीक असेल तर तो बलवान होण्यास मदत होते. म्हणून विद्यार्थ्यांनी स्वतःही सेवा करायची आहे स्वतःसाठी आणि घरातील काही पुरुष वर्ग असतील त्यांना नोकरीत बढती हवी असेल तर ते सुद्धा ही सेवा करू शकतात. बघा, मंत्र आहे ओम गृहिणी सूर्याय नमः. या पद्धतीने झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. माहिती आवडल्या असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.